हा, ओके.
एक जबरदस्त कुस्ती लागते. माऊली कोकाटे कमी काळात महाराष्ट्राच्या हृदय वसनावरती आरूढ झालेला आणि महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदारा, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातला सराटीचा. त्याच्या घराला कुस्तीची फार मोठी परंपरा आहे. मामासह मोहोळ कुस्ती केंद्राला सराव करतो.
बिन्ना कुमार, हात ऊपर कीजिए बिन्ना कुमार. अगदी सर्वांनी याला नेलकरंजी मध्ये बघितला होता.
सचिन पुजारी यांचा या ठिकाणी सन्मान होतो.
असा मांडोती आखाडा हरियाणा, मांडोती आखाडा हरियाणाचा आहे तो. हरियाणा म्हणजे मिडेल फॅक्टरी आहे. जिथनं मिडेल जन्माला येतात ती मिडेल फॅक्टरी म्हणजे हरियाणा.
बघा, युट्यूब चॅनल वाले पुन्हा एकदा विनंती, आपण आकड्याच्या बाहेर न शूट करा. रमेश थोरात सर, संजय चव्हाण यांना विनंती आहे, आकड्याच्या खालनं शूट करा. तुम्हाला जे काही कुस्ती शूट करायच्या त्या आकड्याच्या खाली.
संजय चव्हाण एक या नावाला खरोखर वलय आहे. संजय चव्हाण या नावाला आज कुस्ती युट्यूबवर आली, पण पूर्वी आपल्या कॅमेऱ्यामध्ये चित्रबद्ध
किरण भगत चला या, संदीप पहलवान आलेला.
कराड तालुका कुस्ती संघटनेचे अध्यक्ष
करणारे संजय चव्हाण.
किरण भगत
पैलवान तानाजी चौरे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
या आकड्यावरती आता. किरण भगत आपण आकड्यावरती या. या वेळ होतोय. किरण भगत पहलवान चला आकड्यावरती या. 10 वाजलेले आहेत गडळामध्ये. उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत असा सामना आहे. दोन्हीही पोरं तुल्यबळ आहे. हरियाणामध्ये या बन्नी कुमारचं भरपूर नाव आहे.
आणि महाराष्ट्रातही झालेला आहे. पवार सर आणलं नाव, त्याची कुस्ती दादा शेळकेवर झालेली आहे, बऱ्याच पैलवानावर झालेली आहे त्याची कुस्ती. असा वैभव मोरेनी हा अस्सल हिरा हेरला.
आला सह्याद्रीचा पहाडी पट्टा आणि ठाण्यावर मैदानात उपस्थित राहतोय मान देशाचा आशेचा किरण, किरण भगतची उपस्थिती मैदानात लागते.
आला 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 कुस्ती मैदान टोपाला सातारा जिल्ह्याचा आशेचा किरण आणि एकेकाळी हिंदुस्थानचा बेताज बादशाह बिंदोड पलवान, उत्तर भारतात ज्याने ख्याती केली असा किरण भगत आणि प्रतिस्पर्धक संदीप.
Welcome, welcome, welcome. किरण भगतची उपस्थिती.
ऋषी भैया कुठं आहे तो? ऋषी भैया या सगळ्या मैदानचे खांद्यावर यांच्या समर्थपणे
या कुस्तीला पंच म्हणून मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर आपण पंच म्हणून आकड्यावरती या.
नाही म्हणतात.
महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे आपण पंच म्हणून आकड्यावरती या.
या कुस्तीला पंच म्हणून भोसले शाळेचे कोच शहाजी नाना पवार पारगावकर,
शहाजी नाना पवार पारगावकर आत या पंच म्हणून आत येत आहे.
आणि रामदास बाबर देवापूरकर. इकडे थोडं मागे घ्या, इकडे
तरुण पिढी सशक्त व्हावी, निर्व्यसनी व्हावी, निरोगी व्हावी यासाठी एकच वादा अभय दादा.
सुरेश भैया रणदिवेंचं मनापासून स्वागत.
त्यांना येणारा हा भविष्यकाळ याचं उत्तर देतोय,
शहाजी नाना.
चला बस, आता कुणालाही सोडायचं नाही.
इथं उत्तर देतोय.
पलीकडचे बाउन्सर मंडळी,
ओ माऊली
कब्जा घेणार
मंडळी, कुणालाही समोरची कुस्ती बघायची आहे.
कोकाट्याला पकड मजबूत.
मनोजवम मारुतुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमत्ता वरिष्ठ खरा ब्रह्मचारी मनाते विचारी म्हणून तया भेटेला रावणारी तया सागरा भक्तीने गौरवीला नमस्कार माझा सदा मारुतीला. असा हनुमान या कुस्तीचा आराध्य दैवत.
नाना नाना या वेळ होतोय. शहाजी नाना
जसे चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अर्थवेद, तसे चार कुस्त्याचे प्रकार भीमसेन कुस्ती, जरासंध कुस्ती, जांबवती कुस्ती आणि चौथा प्रकार हनुमंती कुस्ती. म्हणून या कुस्तीचा आराध्य दैवत हनुमान.
कोकरा.
21वां युग आलं, टेक्नॉलॉजीचं युग आलं. अनेक मातीतले खेळ मॅटवरती गेले, मातीतले खेळ मॅटवरती गेले अमोल साठे सर, पण मातीतला खेळ आज 21व्या युगामध्ये दिमाखात अखंडपणे उंच उंच जातोय.
तर खासदार साहेबांना कुस्ती बघायची आहे, जे सन्मानासाठी येणार आहेत. कार्यक्रम झाल्यानंतर खासदार साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करावा, कृपया आपणास ही विनंती आहे.
दादा, किरणची कुस्ती जोडण्यासाठी व्यासपीठावरील मान्यवर आपल्याला विनंती आहे, प्रमुख पाहुणे आपण कुस्ती जोडण्यासाठी आखाड्यावरती या.
हा
आणि बाप रे बाप, टाळ्या करा की जरा. निघून गेला बिन्ना पैलवान. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में चांद होता है. अभय दादा, यूं ही पंख होने से कुछ नहीं, हौसलों से उड़ान होती है. अजून डिक्लेअर व्हायचंय तो एवढा खर्च आहे, झाल्यानंतर कसं होईल बघा. असे लोकनेते, जनमानसाच्या हृदय सिंहासनावर आरूढ असणारे अभयसे जगताप साहेब. हे बा हृदय जगताप, हृदय जगताप, ऋषी भैया कुठे गेल्यात?
हा पवार सर, पवार सर,
ऋषी भैया,
ऋषीबाई तिथंच आहे.
हे पहा, एखाद्या लग्न ठरेल पण कुस्त्या ठरत नाही. कुस्त्या घेणं, कुस्त्या जोडणं फार अवघड आहे. कुठला पैलवान एक दिल्लीत असतोय, एक महाराष्ट्रात असतोय, त्याच्या वस्तादाला फोन लावायचा.
ओ
पंचांचा निर्णय.
माऊली कोकाटे.
या ठिकाणी मी पवार सर आपणास विनंती करतो, आपण मान्यवर मंडळींचं मनोगत एक 5-5 मिनिटं मनोगत करणार, त्यानंतर किरण भैयाची कुस्ती.